चला तर मग आज आपण उपवासाचेच पापड करणार आहोत, ते पण हे असे डब्बा भरून कमी साहित्यामध्ये कसे होतील हे बघणार आहोत. आणि ही पापड खायला तर खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता तळायला घातल्याबरोबर किती मोठे होतात आणि हे पापड उपवासामध्ये तर नक्कीच केले जातात. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला साबुदाणा जो आवडत असेल लहान बारीक तो तुम्ही घेऊ शकता. मी हा नॉर्मल साबुदाणा घेतलेला आहे. याला 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहोत. हा 1.5 ते 2 किलो साबुदाणा आहे. साबुदाणा भिजल इतकंच पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा सकाळी भिजत घालायचा आणि रात्री यात थोडं गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे काय होतो, साबुदाणा सुटसुटीत होतो आणि जेव्हा टाकतो तेव्हा साबुदाणा खूप छान फुलतो. गरम पाणी घातल्यामुळे याला झाकण ठेवून तसाच ठेवून द्यायचा आहे, फक्त थोडा खालीवर करून घ्यायचा आहे. आता सकाळी मी 7 तांबे पाणी घेतलेलं होतं. आता पाणी गरम होईपर्यंत उकळेपर्यंत आपण बटाटा किसणार आहोत. ह्या ग्रेटरमध्ये आपण बटाटा ग्रेट करून घेणार आहोत, म्हणजे खिसून घेणार आहोत. हा बटाटा खिसताना एकसारखा खिसत राहायचं, खालीवरी बटाटा खिसायचा नाही. त्यामुळे काय होतं, जो किस येतो तो एकसारखा येतो. तुम्ही बघू शकता याप्रमाणे याला 2 ते 3 पाण्यात धुवून घेणार आहोत. आता गॅसवर आपण पाणी बघणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर यात मी मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेल्या होत्या. ह्या मिरच्यांचा ठेचा यात घालून घेणार आहोत. तिखट मिरच्या घेतलेल्या आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मीठ घालताना तुम्ही कमीच घाला, पापड वाळल्यानंतर ते खारे होण्याची शक्यता असते. आता बघू शकता तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे. यात आपण साबुदाणा घालून घेणार आहोत. साबुदाणा रात्री गरम पाण्यात घातल्यामुळे तो सुटसुटीत होतो आणि चिटकत नाही. आता तुम्हाला वाटत असेल की हे पातळ आहे, पण जसं जसं साबुदाणा उकळेल तसं तसं ते घट्ट होईल. यात आता थोडा शिजल्यानंतर यात आता आपण जे बटाटा किस होता तो घालून घेणार आहोत. हा बटाटा किस मी 2 किलो घेतलेला आहे. 2 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाटा किस, 4 किलो ते 5 किलो हे हा पूर्ण बॅटर म्हणजे हे पूर्ण 5 किलो पापडाचं साहित्य तयार होतं. आता हे 5-10 मिनटं शिजू देऊ आणि वरती स्लॅबवर याचे पापड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे प्लास्टिक शीटवरच मी पापड तयार केलेले आहे. बॅटर थोडं थंड करून घेतलं आणि मग मी याचे पापड तयार करून घेतले. याला पळी पापड म्हटले जातात. हे सर्व पापड मी असेच सर्व करून घेतले. आता हे वाळल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये पूर्ण वाळून तयार होतात. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच छान छान रेसिपीसाठी योगिताच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.